हा जो उपक्रम आहे पहा, हा उपक्रम सगळ्या विद्यार्थ्यांना संख्या वाचन येण्यासाठी आहे. यामध्ये आपण 10 टोप्यांचा वापर केलेला आहे. 10 टोप्यावर एककपासून ते अब्जपर्यंत स्थान आहे आणि प्रत्येकाच्या हातात टोपी आहे, आपलं पाटी आहे आणि पाटीवर दोन्ही बाजूनं या असे आकडे लिहिलेले बघा. आणि हा उपक्रम घेत असताना सर्व विद्यार्थ्यांना यातून संख्याचे ज्ञान होते. आता ज्याला ही संख्या वाचता येते त्यांना बोटवर करायचंय.
8 अब्ज 2 कोटी 68 लक्ष 52,605.
हा, पाटी उलट्या करा आता. हा रे, सांग, तू सांग. हा, सांग बर.
1 अब्ज 97 कोटी 21 लक्ष 47,394.
हा, ज्यांना ही संख्या वाचता येते त्यांनी बोटवर करायचंय. फक्त फक्त बोटवर करायचं बस.
1 अब्ज 79 कोटी 73 लक्ष 13,549.
1 अब्ज 79 कोटी 73 लक्ष 13,549.
आता याच्यामध्ये मी तुम्हाला स्थान विचारतो, त्या स्थानी कोणता अंक आहे ते सांगायचंय मला. सांगा, दशलक्ष स्थानी कोणता अंक आहे? दशलक्ष, दशलक्ष स्थानी. हा, फक्त बोटवर करायचं. हा, मला सांगा, शतक स्थानी कोणता अंक आहे? शतक स्थानी सांग बाळा तू.
5.
5, ठीक आहे. हा, दस कोटी स्थानी कोणता अंक आहे? 10 कोटी.
10 कोटी.
हा, सांग.
वेदू, वेदू.
7.
7. हा, तर याच्यामध्ये आपल्याला स्थानिक किंमत, स्थान प्रत्येक ते पण काढता येत आहे की नाही?
हा.
आणि आपल्याला नंतर प्रत्येकाला ही संख्या वाचते. बोला.
हा. या ठिकाणी आपल्या शाळेतील पदवीधर प्राथमिक शिक्षक श्री कुंभारे सर यांनी आपल्या विद्यार्थ्यांना गणिती क्रिया एकदम सोप्या पद्धतीने कशा शिकाव्यात या ठिकाणी प्रत्यक्ष असं उदाहरण या ठिकाणी केलेलं आहे. तर मी त्या सरांचं या ठिकाणी टाळ्या वाजवून अभिनंदन करतो.